MaharashtraLokNews channel.
श्री क्षेत्र चिचोंडी बुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळेचा दिंडी सोहळा संपन्न. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. आज दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी औचित्य साधून श्री क्षेत्र चिचोंडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी विठ्ठल रुक्माई, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत गोरा कुंभार, संत नामदेव, संत कबीर, संत सोपानदेव, संत एकनाथ महाराज, भक्त पुंडलिक यांची वेशभूषा करून गावातून दिंडी सोहळा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेचा गावच्या परिसरात सर्व वातावरणात विठ्ठल रुक्माईच्या गजराने आनंदमय करत दिंडी सोहळा संपन्न झाला. त्यावेळी शाळेचे केंद्रप्रमुख चंद्रशेखर दंडगव्हाळ, पुंजाराम पगारे, शिक्षिका नीता पवार, मीना पवार, अंगणवाडीच्या सेविका स्नेहल मडवई, मदतनीस गयाबाई पवार, शालेय पोषण आहार कविता पाटील, प्रवीण पाटील, शालेय समिती अध्यक्ष श्रावण मडवई, मोनाली औदुंबर मडवई, धनंजय मडवई तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक मच्छिंद्र मडवई, अर्जुन मडवई, साहेबराव मडवई, नागेश मडवई, सुमनबाई मडवई, उत्तम कुठे, भागीनाथ कुठे, बशीर शहा तर भाविक भक्तांनी दिंडी जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक यांचे कौतुक करत दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनी यांनी फुगडी लेझीम खेळत दिंडीचा आनंद घेतला. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.